नमस्कार, आपण पाहत आहात Garja Maharashtra 24 News. आजची सर्वात मोठी बातमी भंडारा जिल्ह्यातून आहे, जिथं आयुध निर्माण कंपनीत भीषण स्फोट झालाय. आज सकाळी जवाहर नगर येथील आयुध निर्माण कंपनीतील RK branch सेक्शनमध्ये 10:45 दरम्यान सुमारास मोठा स्फोट झालाय. हा स्फोट RDX तयार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साबुदाणा स्वरूपाच्या कच्च्या मालामध्ये झाल्याचं समोर आलंय. स्फोट एवढा प्रचंड होता की त्याचा आवाज जवळपास 5 किलोमीटर अंतरापर्यंत ऐकू आलाय. स्फोटमुळे कारखान्याचं छत कोसळले, अनेक ठिकाणी आगीचे लोट उठले आहे आणि कारखान्याभोवती भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हा स्फोट इतका तीव्र होता की परिसरातील नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. सध्याच्या प्राथमिक माहितीनुसार या दुर्घटनेत 5 ते 7 कामगारांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली आहे. तसेच अनेक कामगार गंभीर जखमी झाले आहे. जखमींना तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मृत कामगारांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. मृतांची संख्या आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्फोटाचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु सुरक्षा व्यवस्था आणि कारखान्याच्या आजच्या कामकाजाविषयी मोठे प्रश्न निर्माण झालेले आहे. स्थानिक पोलिसांसह स्फोट तज्ज्ञ घटनास्थळी तपास करीत आहे. या दुर्घटनेत कोणतीही दुरुस्ती किंवा हलगर्जीपणा झाला होता का याचीही तपासणी केली जाते आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबाबत दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक सहाय्य आणि सहकार्य देण्याची ग्वाही दिलेली आहे. त्यांनी या घटनेच्या सखोल चौकशीचा आदेश सुद्धा दिलेला आहे. अग्निशमन दल, पोलीस आणि मदत कार्य पथकांनी घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याचं आणि जखमींना वाचवण्याचं काम सुरू केलंय. या बचाव कार्यात स्थानिक प्रशासनाचीही मोठी भूमिका आहे. या स्फोटमुळे आयुध निर्माण कंपनीतील सुरक्षा व्यवस्थेवर मोठे प्रश्न उपस्थित झाले आहेत. अशा संवेदनशील ठिकाणी पुरेशा सुरक्षा उपाययोजना करण्यात आल्या होत्या का? स्फोटच्या पार्श्वभूमीवर हे सर्व मुद्दे तपास यंत्रणेच्या रडारवर आहे. Garja Maharashtra 24 News तुमच्यासाठी या दुर्घटनेची अधिकृत माहिती वेळोवेळी अद्ययावत करत राहीलच. तोपर्यंत बघत रहा Garja Maharashtra 24 News. Garja Maharashtra 24 News करिता भंडाऱ्यातून रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि अधिकृत माहितीसाठी Garja Maharashtra 24 न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ऑर्डिनन्स फॅक्टरी जवाहरनगर, जिल्हा भंडारा येथे आज सकाळी 10:30च्या सुमारास एक ब्लास्ट झालेला आहे. त्या ब्लास्टमध्ये 13 ते 14 लोक बाधित झाल्याचे दिसून येते. त्याच्या सध्या आमचं बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे आणि आतापर्यंत 6 व्यक्तींना आम्ही बाहेर काढलं आहे. त्यातली एक व्यक्ती मृत आढळली आणि 5 व्यक्तींना आपण उपचारासाठी हॉस्पिटलकडे पाठवलेलं आहे. आणि बचाव कार्य अजून चालू आहे. आणखी 7 ते 8 लोक मागे या डेब्रीखाली दाबले असण्याची शक्यता आहे. तर त्यानंतर आपल्याला माहिती आणखी येत आहे चौकशी झाल्यावर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.